आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्ह्यात लाडक्या बहिणीची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सचिन मल्टी सर्व्हिसेस नावाने गावातील सचिन थोरात हा युवक सुविधा केंद्र चालवतो. रोजगार हमी योजनेसाठी म्हणून त्याने ओळखीच्या पुरुषांचे आधार कार्ड, बँक पासबुक जमा केले. मात्र अर्ज भरताना लाडक्या बहिणी योजनेचे अर्ज भरले. महिलांच्या आधार कार्डवर खाडाखोड करून त्याने त्यावर पुरुषाचे आधार क्रमांक आणि बँक अकाउंट नंबर टाकले. पैसे जमा झाल्यानंतर त्या त्या पुरुषांचे अंगठे घेऊन पैसे उचलले. माझे रोजगार हमी योजनेच्या 4,500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले असे सांगून त्याने पुरुषाच्या खात्यावर जमा झालेले पैसे स्वतःच्या खात्यात वर्ग करायला लावले. गावातील सय्यद अलीम या युवकाच्या खात्यावर देखील पैसे जमा झाले होते. त्याने देखील CSC केंद्र चालकाला नेऊन दिले. पण शंका आल्याने अलीम याने बँकेत जाऊन चौकशी केली तेव्हा लाडकी बहीण योजनेचे ते पैसे आल्याचे त्याला कळाले आणि CSC केंद्र चालकाने घोटाळा केल्याचे उघड झाले. गावातील अन्य पुरुषांच्या मोबाईलवर लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जमा झाल्याचे मेसेज आले. हा प्रकार उघड झाल्यानंतर केंद्र चालक सचिन थोरात फरार झाला. गावातील जवळपास 37 जणांची त्याने फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणाची चौकशी जिल्हा प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे.
त्यांनी विहिरीसाठी डॉक्युमेंट मागितले होते, मी दिले ते. ज्या दिवशी पडले ते माझ्यापाशी आले आणि पैसे उचलून घेतले. नंतर मी बँकेत जाऊन एन्क्वायरी केली तर मॅनेजर साहेबांना म्हणले की लाडक्या बहिणीचे पैसे आता. नंतर आम्ही फोन लावून विचारलं तर ते म्हणतात की मी सांभाळून घेतो, तुम्ही काही हे करू नका, चर्चा वगैरे करू नका, असं म्हणू लागले.
फ्रॉड नेमकं
काय केलं नाही सर, ज्या मुलीची डिटेल आहे त्या आधार कार्डच्या जागी माझा आधार नंबर टाकला आणि ज्या मुलीचं अकाउंट नंबर आहे त्या अकाउंट नंबरच्या जागी माझा अकाउंट नंबर टाकला त्यांनी.
आणि तिच्या नावानं तुझ्या
आणि बाकीची डिटेल त्या मुलीची आहे. 4,500.
आणि ते पैसे कोणी उचलले?
पैसे त्याला उचलून देऊन टाकले आम्ही. ते सकाळी आलं तर त्याला उचलून देऊन टाकले पैसे.
माझ्या संग सर फ्रॉड झाला. सचिन थोरातनी फ्रॉड केला सर माझ्या संग. माझे डॉक्युमेंट सर त्यांना आधार कार्ड, बँक पासबुक घेतले आणि लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला सर. आणि 25 तारखेला माझ्या अकाउंटला 4,500 रुपये जमा झाले सर. मी त्याला विचारलं तर ते मला हे विहिरीचेच आहेत, माझेच पैसे आहेत, मी भरलेला फॉर्म आहे असं म्हणलं होतं. थंबनी उचलले, माझा फोनपे आहे सर, मी फोनपेनं पण ट्रान्सफर केले, डायरेक्ट फोनपेला ट्रान्सफर केले सर. हां, मी स्टेटमेंट पाहिल्यानंतर कळलं सर. आणि त्या त्या दिवशी काय झाले, त्या दिवशी पण आले लाडक्या बहिणीचे पण आणि माझे पण. नंतर कळाले की हे असं एकच टप्पा कसं काय आला, हे फिक्स आकडा हेच कसं काय आला 4,500चा. नंतर मी स्टेटमेंट काढलं, ते स्टेटमेंटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आलं आहे सर. फोनपेला ट्रान्सफर केले सर, त्याचेच पैसे होते. म्हणला ना सर माझे पैशात ट्रान्सफर करून टाक, 100-200 रुपये राहू दे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही लोकांनी, सेतू केंद्रवाल्यांनी काही पुरुष मंडळीच्या नावाने सदरील रक्कम जमा केले असं मला समजलं आज. बघू आता मी लगलीच आता मान्य तहसीलदार साहेब, मान्य कलेक्टर साहेब यांना एक लेखी निवेदन देऊन किंवा तोंडी सांगून या संबंधित घटनेची सविस्तर सखोल चौकशी करा आणि जे काही पीडित लाभार्थी आहेत, समजा पीडितच म्हणावं लागेल ना आता त्याला, त्या लाभार्थ्यावर कुठलाही समजा काही कारवाई न करता त्यांच्यामार्फत या घटनेची सखोल चौकशी लावून योग्य ती कारवाई करण्यात यावी.
मला त्यांनी सांगितलं ते आधार कार्ड आणि पासबुक द्या म्हणे तुमचं, तुमच्या नावावर विहिरीचे पैसे पडणार आहात. आता जवळच असल्यामुळं आम्ही म्हणलो गलीतल्या आम्ही दिलं भरोशानं. त्यानं आम्हाला काही सांगितलं नाही असं कोणतंच काही. आणि गुरुवारी माझ्या सकाळी 9:27 45,000 रुपये पडले. त्यानं मला विचारलं तुमच्या खात्यावर मॅसेज आला का? मी म्हणलो हो. तर मी त्याला गुरुवारी 9:30 पैसे उचलून दिले त्याचे त्याला 4,500 रुपये. आधार आणि पासबुक आमचं विहिरीसाठी नेलं. सांगितलं ना आम्हाला येऊन हे म्हणलं आमचे पैसे पडले म्हणला. त्यांना विचारलं मॅसेज आला का? मी म्हणलो हो मॅसेज आला माझ्याकडे. त्याचे मी गुरुवारी 9:30 पैसे उचलून दिले 4,500 रुपये. त्यानं पैसे आमचे आले म्हणला. मी म्हणलो मॅसेज आला म्हणलो, मला मॅसेज विचारला, मी म्हणलो मॅसेज आला आणि ते लगेच त्यानं माझे गुरुवारी त्याच्यावर पैसे मी नेऊन दिले स्वतः.
दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राऊत यांनी दिली.
लाडकी बहीण योजनेमध्ये मनाठा या गावी जो प्रकार उघडकीस आलेला आहे की महिला लाभार्थी आपण पात्र ठरवल्या होत्या, त्यांची निवड या योजनेसाठी केली होती. मात्र पोर्टलवरती माहिती भरताना त्याऐवजी पुरुष लाभार्थ्यांचा अकाउंट नंबर देणे आणि त्याला मॅचिंग आधार कार्ड बनावट तयार करून, ज्यामध्ये आधार क्रमांक त्या बँक खातेदाराचा असेल परंतु फोटो बनावट त्या महिलेचा असेल, अशा प्रकारची कार्यपद्धती वापरून 33 लाभार्थ्यांना त्याचं नुकसान झाल्याचं आपल्याला दिसत आहे. या प्रकरणात आपण गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि असा प्रकार इतरत्र कुठं अद्याप निदर्शनास आला नाही. मात्र महिला पात्र लाभार्थ्यांचा लाभ वळवणे हा गंभीर प्रकार असल्यामुळे आपण त्याची गांभीर्यानं दखल घेतलेली आहे.